नमस्कार, आज सोळा जानेवारी दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी आहे, मुख्यमंत्र्यांनी आरोप फेटाळले, शिष्टमंडळ दावोस दौऱ्यावर रवाना, तीन लाख कोटींचे सामंजस्य करार, खर्चावरून विरोधकांचे टीकास्त्र. सर्वांना माहिती आहे, कालच्या वृत्तपत्रामध्ये एक बातमी आली होती जी की दावोस दौऱ्याबाबत होती व आता चोपन्नावी दावोसची ही परिषद असेल. ओके, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची ही परिषद आहे. मग या परिषदेला अगदी भारत सरकार पण गेलेलं आहे, त्यासोबतच महाराष्ट्राचं पण एक शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे. पण ते शिष्टमंडळ अगदी सोळा जणांचं जरी असलं तरी त्याचा खर्च जास्त होणार आहे व अगदीच तीन लाख कोटींचं सामंजस्य करार होण्याची अपेक्षा आहे. आता इथं करार असं दिलेलं आहे, पण तू अपेक्षा आहे ही. ओके, आता लास्ट इयरला पण गेले होते आपले सर्व मंत्रिमंडळ, पण अद्याप महाराष्ट्रामध्ये इंडस्ट्रीज वगैरे लागलेले आहेत का त्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे व याचं उत्तर तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, त्यामुळे मला बोलण्याची वगैरे काही गरज नाही. पण आता पण तसंच झालेलं आहे, परत खर्च वगैरे वाढणार हे नक्कीच आहे. किंवा म्हणजे अगदीच लहान मुलं वगैरे सुप्रिया सुळे यांचं वगैरे जर तुम्ही भाषण वगैरे पाहिलं तर त्यांनी पण तसंच टीका वगैरे केली आहे, त्यामुळे विरोधक टीकास्त्र सध्याला देत आहेत. ओके, आता याबद्दल डिटेल आपल्याला जाण्याची गरज नाही आहे, फक्त एवढं लक्षात असू द्या, ही दावोसची परिषद आहे. कोणाची परिषद आहे? World economic forum. Okay, याची या संस्थेची परिषद आहे. परीक्षेला डायरेक्टली प्रश्न येऊ शकतो की दावोस येथे महाराष्ट्र सरकार पण गेलं होतं, तेथील परिषद वगैरे कोणती आहे, तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची ती परिषद आहे. डन. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, श्रीरामाच्या मूर्तीची अठरा जानेवारीला गाभाऱ्यात स्थापना, अयोध्येत आजपासून धार्मिक विधी. ओके, आजपासून धार्मिक विधी चालू होणार आहे, तर बावीस तारखेला प्राणप्रतिष्ठा होणार आहे, मग एकवीस जानेवारीपर्यंत ही सर्व धार्मिक विधी वगैरे चालणारी आहे. ओके, त्यानंतर पुढे पुन्हा न्यायालयीन लढाई, ठाकरे गटाची सर्वोच्च न्यायालयात धाव, शिंदे गट उच्च न्यायालयात. आता हीच बातमी तुम्ही जर याच्यावर पाहिली म्हणजे आपलं महाराष्ट्र टाइम्समध्ये पाहिली तर पहा पहा महाराष्ट्र टाइम्समध्ये ती जी लोकसत्तातील बातमी होती त्याला अशा पद्धतीने दिलेला आहे. तर विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाला आता आव्हान झालेलं आहे. ओके, सर्वांना माहिती आहे, काही दिवसांपूर्वीच म्हणजे मागील आठवड्यामध्ये विधानसभा अध्यक्षांनी निकाल दिला शिवसेना जजमेंटमध्ये किंवा शिवसेना विरुद्ध शिवसेना केसमध्ये निकाल दिला व त्यांनी म्हटलं की खरी शिवसेना ही उद्धव सॉरी एकनाथ शिंदे यांची आहे. ओके, खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेची आहे, त्यामुळे जे शिवसेनेचं जे चिन्ह त्यानंतर सर्व काही असेल किंवा जे आमदार वगैरे आहेत ते सर्व एकनाथ शिंदे यांच्याकडे बिलॉंग करतात. ओके, मग याच निर्णयाला विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाला कोण उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयात त्याला घेऊन गेलेले आहेत किंवा त्याला आव्हान सर्वोच्च न्यायालयात दिलेले आहेत. ओके, त्यामुळे उद्धव ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात गेला, बरोबर. कोणत्या निर्णयावरून, तर जे विधानसभा अध्यक्षांनी खरी शिवसेना कोणाची या जो निर्णय होता ना त्याबद्दल उद्धव ठाकरे गेले आहेत. तर अगदीच जे अपात्र किंवा पात्र आमदार वगैरे होते त्याच्या निर्णयाबाबत एकनाथ शिंदे गेले आहेत बॉम्बे हायकोर्टामध्ये. आता पहा, थोडंसं एकनाथ शिंदे यांच्या केसला समजून घेऊयात. ओके, बॉम्बे हायकोर्टामध्ये एकनाथ शिंदे हे काय केस म्हणून घेऊन गेलेले आहेत, तर विधानसभा अध्यक्षांनी खरी शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे गटांना मान्यता दिली व जे आमदार होते, चौदा आमदार होते जे की उद्धव ठाकरे गटांचे आहेत, यांना पण त्यांनी पात्रच ठरवलं. पण पहा, विधानसभेमध्ये एखादा जर पक्ष असेल व एखादा घटक पक्ष म्हणून जर तिथं मान्यता असेल व त्या घटक पक्षाचा जो व्हीप असेल किंवा त्याला प्रतोद म्हणतात पहा, ओके, तो जर प्रतोद एखादा निर्णय वगैरे घेतला असेल किंवा जर व्हीप काढलं वगैरे असेल तर ते सर्व आमदारांना मान्य करणं बंधनकारक असतं. पण आता भरत गोगावले हे सध्याला एकनाथ शिंदे गटाचे व्हीप आहेत व त्यांनी निर्णय काढला की तुम्ही आमच्यासोबतच राहायचं आहे, पण हे चौदा आमदार काय म्हटले, आम्ही तुमच्यासोबत येणार नाही. ओके, मग आम्ही तुमच्यासोबत येणार नाही म्हटल्यानंतर लगेच आपलं अनुसूची दहावी काय सांगते की जर एका पक्षाचं जर सॉरी पक्षनेत्याचं जर काही आमदार किंवा काही खासदार वगैरे जर ऐकत नसतील तर त्याला डायरेक्टली आपण कोर्टामध्ये वगैरे खेचू शकतो. मग याच निर्णयाबद्दल हे जे चौदा आमदार एकनाथ शिंदे यांचं ऐकत नाहीत यासाठी बॉम्बे हायकोर्टाचे दरवाजे कोणी एकनाथ शिंदे गटांनी ठोठावलेले आहेत. ओके, I hope तुम्हाला हे समजले असेल. तर उद्धव ठाकरे कशासाठी गेलेले आहेत? उद्धव ठाकरे यांनी म्हटलेले आहे की बाबा ही शिवसेना तर माझी आहे व जी खरी शिवसेना आहे ती आमची आहे, यासाठी त्यांनी तिकडे गेलेले आहेत. तर बाकी आमदारांच्या अपात्रतेसाठी शिवसेना उच्च न्यायालयात गेलेले, म्हणजे एकनाथ शिंदे गट उच्च न्यायालयात गेलेला. ओके, I hope तुम्हाला दोघांना पण समजलं असेल की कशा पद्धतीने ही केस वगैरे आता पुढे वळण घेत आहे. फक्त थोडंसं हे करून चला, म्हणजे कहाणी एक आहे किंवा एक स्टोरी आहे असं समजून घेऊन चल, थोडं थोडं पुढे चालण्याचा प्रयत्न करा तुम्ही. अन्यथा पहा हे शिवसेना विरुद्ध शिवसेना कशा पद्धतीने पुढे चाललं हे काहीच समजणार नाही. ओके, आता पहा एकदाच फायनल रिझल्ट येऊया, आपण एक केस स्टडी नक्की बनवणार आहे, पण दिवसेंदिवस काय होतं पहा, हे कोर्टाचे जजमेंट वगैरे येतात किंवा अगदी विधानसभा अध्यक्षांनी पण तशा पद्धतीने कॉन्स्टिट्युशनल जजमेंट दिलं नाही, त्यामुळे मी याला स्किप केलेला आहे, अन्यथा आपण याबद्दल नक्कीच चर्चा करणार आहोत. त्यानंतर मग तुला सलाम करावा लागेल, इगतपुरीमधील विद्यार्थिनीला मोदींची दाद, म्हणजे त्यांनी म्हटलं की मला I A S व्हायचं आहे, तर नरेंद्र मोदी यांनी अगदीच दाद वगैरे दिली किंवा त्यांना प्रोत्साहन वगैरे केलेलं आहे. त्यानंतर इकडे येऊयात आपण परत, हे आपण पाहिलेले आहे त्यामुळे आता याला गरजेचं नाही आहे. त्यानंतर इंडिगोच्या वैमानिकावर प्रवाशाचा हल्ला, त्याला अटक वगैरे करण्यात आलेली आहे. त्यानंतर मुनव्वर राणा कालवश प्रख्यात उर्दू शायराला लखनौमध्ये अखेरचा निरोप व यांना दोन हजार चौदा साली ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. ओके, मुनव्वर राणा लक्षात ठेवा, ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार चौदा साली मिळालेला आहे. डन. त्यानंतर पुढे जगातील पहिल्या पाच श्रीमंताची संपत्ती दुप्पट तर पाच अब्ज आणखी गरीब झालेले आहेत व हे पण जे ऑक्सफॅमने जाहीर केलेल्या अहवालात दोन हजार वीस पासून जगातील सर्वाधिक पाच श्रीमंत व्यक्तींची संपत्ती दुप्पट झाली असून जगभरातील तब्बल पाच अब्ज लोक अधिक गरीब झाल्याचे अधोरेखित केले आहे. व ही जी आकडेवारी आहे ना, ही पण दावोस येथे भरलेल्या परिषदेमध्ये देण्यात आलेली आहे. ओके, म्हणजे एक अगदीच काय म्हणू शकतो आपण, एक दु एक व्यस्त प्रमाण वगैरे इथं आपल्याला दिसत आहे असं म्हटलं तरी चालेल. पहा, जगातील पाच सर्वाधिक श्रीमंत व्यक्तींची संपत्ती दोन हजार वीस साल वीस पासून अगदीच दुप्पट झाली आहे. तब्बल पाच अब्ज लोक अधिक गरीब झाले आहेत. दावोस येथे सुरू झालेल्या जागतिक आर्थिक परिषद या डब्ल्यू वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम पहिल्या दिवशी ऑक्सफॅम या संस्थेने आपला वार्षिक विषमता अहवाल प्रसिद्ध केला. त्यातून अनेक धक्कादायक निष्कर्ष उजेडात आले आहेत व हे अगदीच मी याच्यापूर्वी पण म्हटलं नाही की अगदी भयावह किंवा एक व्यस्त प्रमाण वगैरे आपल्याला दिसतं. मग आता यावरूनच आता आपल्याला एक केस स्टडी वगैरे सांगता येईल किंवा भारत पण म्हणतं की पहा आपण फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी वगैरे बनवायची आहे, नक्कीच बनते. पहा होतं काय समस्या, आपल्या देशात किती दोन टक्के फक्त श्रीमंत व्यक्ती आहेत असं आपण कन्सिडर करूयात. ओके, आता म्हणजे ऐंशी कोटी तर जनता नाही आहेच तसं, म्हणजे स्वतः शासनावरच निर्भर आहे त्याबद्दल नाही, पण जे दोन कोटी व्यक्ती टॅक्स वगैरे भरतात ना त्यांच्याबद्दल बोलतोय मी. टॅक्स पेयरची संख्या आपल्याकडे फक्त दोनच आहे, दोन टक्केच आहे. मग पहा हे दोन टक्के व्यक्ती श्रीमंत आहेत. मग होत आहे काय पहा, अगदी अठ्ठ्याण्णव टक्के जनताना दिवसेंदिवस गरीब होत आहे. ओके, गरीब होते. मग गरीब झाल्यानंतर पहा यांच्याजवळ रोजगाराच्या संधी वगैरे नाहीत. मग हे काय करत आहेत, अगदी शासनावर वगैरे जगत आहेत. म्हणजे यांना कोण शासन जिवंत ठेवत आहे, शासन जिवंत ठेवत आहे. Okay done. पण पहा शासन जिवंत ठेवत असताना हे जे दोन टक्के व्यक्ती श्रीमंत आहेत ना, हे काय करत आहेत, यांची जी संपत्ती आहे ना दिवसेंदिवस वाढत आहे, संपत्ती वाढत आहे, संपत्तीमध्ये यांच्या वाढ होत आहे. मग मला सांगा तुम्ही, आपला भारत देश काय म्हणतो की आम्ही दोन हजार पंचवीस पर्यंत फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीची अर्थव्यवस्था बनणार आहे, बरोबर. मग पहा त्यांनी हे अठ्ठ्याण्णव प्लस दोन टक्के असं म्हटलेले आहे का? बिलकुल नाही. त्यांनी ह्या दोन टक्क्यावरून पण फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी बनवू शकतात. कसं पहा, हे जर व्यक्ती जसं जसं श्रीमंत होत जातील ना तसं तसं देशाची अर्थव्यवस्था नक्कीच वाढत जाईल. पण हे जे गरीब जनता आहे ना, गरीब जनतेला काही मिळणार नाही, ही एक सत्य आहे त्यामध्ये. इथं पण तसंच झालेलं आहे. पहा श्रीमंताची संपत्ती दुप्पट झालेली आहे, त्यापैकी भारताचे एक दोन तरी नक्कीच असतील त्यामध्ये, त्यात शक नाही आहे. पण पाच अब्ज आणखी गरीब झाले आहेत व त्यामध्ये आपलं पण एक लाख तरी गरीब नक्की असतील. ओके, भारताचे पण अगदी जसं जसं श्रीमंती वाढत आहे ना तसं तसं ही तफावत वाढत आहे, त्यामुळेच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये ही देण्यात आलेलं आहे. ओके, व पहा इकडे अगदीच आपल्याला five dollar five trillion dollar economy बनवायची आहे. मग जे दोन टक्के व्यक्ती आहेत त्यांच्याजवळ जास्त संपत्ती आणखी जर आपण देऊ केलं, म्हणजे सरकारने जर यांनाच संपत्ती वगैरे जर देण्याचा प्रयत्न केला तर हे नक्कीच पुढे भारताला घेऊन जातील. परंतु जे देशाची गरीब जनता आहे ना त्याचं तिथं काहीच होऊ शकणार नाही. म्हणजे गरीब आणखी गरीब होतील व अगदी श्रीमंत आणखी श्रीमंत होतील व दोन हजार सत्तेचाळीसला आपण नक्कीच विकसित भरू विकसित बनू, पण गरिबांचा त्यामध्ये किती वाटा असेल याबद्दल कुणी भाष्य करत नाही आहे. पहा व इथं आणखी देण्यात आले पहा दोनशे एकोणतीस वर्षांची प्रतीक्षा आहे ही. ओके, म्हणजे आणखीन दोनशे एकोणतीस वर्ष लागतील की काय असं ऑक्सफॅम ऑक्सफॅम संस्थेला पण ते भीती वाटत आहे की याची बाबा ही गरिबी आत्ताच वगैरे इथं संपुष्टात येत नाही. व एक ब्युटी पहा तुम्ही, आपल्याकडे भरपूर समित्या झाल्या. आता बॅकवर्ड लिंकेजेस काय आहेत, सर्व समित्या एकदा पाठ करून घ्या. म्हणजे जे जे गरिबी विषयक ज्या समित्या वगैरे आल्या होत्या, सॉरी दारिद्र्यविषयक ज्या समित्या आहेत ना त्या. आता पहा सचिन तेंडुलकर समिती, सॉरी सॉरी म्हणजे सचिन तेंडुलकर नाही, तेंडुलकर समिती घ्या किंवा अन्य ज्या ज्या समित्या आलेल्या आहेत पहा त्यांची एक पण डेफिनेशन म्हणजे सर्वांना सपा समान नाही आहे. ओके, म्हणजे काय म्हणतो आपण, जी गरिबीची डेफिनेशन आहे ना ती अद्याप युनिव्हर्सल डेफिनेशन आपण देऊच शकलो नाही आहे. हे महत्त्वपूर्ण आहे. युनिव्हर्सल डेफिनेशन कोणाकडे पण नाही आहे. आता अगदी कोणी म्हणतं कॅलरीवर म्हणतं, ओके, तर कोणी म्हणतं संपत्तीवर अवलंबून असतं. ओके, मग गरिबी म्हणजे काय हे कोणाला माहिती नाही, मग तोपर्यंत आपण याचं उच्चाटनच करू शकणार नाही ना. मग पहा राजकर्त्यांना पण याच्यातच मजा येते. ओके, त्यांना गरिबीची डेफिनेशन पहिल्यांदा बनवायचंच नाही आहे, त्यामुळे ते तिथून सुटका करू शकतात. व एखादी वेळेस जर गरिबीची जर डेफिनेशन असती तर अगदीच तुम्ही त्यांना न्यायालयात वगैरे खेचू शकता, पण इथं त्यांच्याजवळ गरिबीची गरीब म्हणजे काय ही डेफिनेशनच नाही आहे. त्यामुळे अगदी त्यांना जे वाटतं ना हम करे सो कायदा अशा पद्धतीने ते कायदा वगैरे होत आहे. यामुळे पहा आपला देश नक्कीच पुढे जाईल, पण गरिबीचं काय होईल याबद्दल कोणी बोलणार नाही. व आपलं एक शाश्वत सत्य हेच आहे की गरीब आणखी जास्त वाढणार आहेत एक आगामी काळामध्ये. व तुम्ही अगदीच पाहता आपण पण डंका देऊन सांगतो की ऐंशी कोटी जनता आमच्या काय म्हणतो आम्ही दिलेल्या राशनवर वगैरे जगत आहे, मग याच्यापेक्षा तर दुर्दैव काही नाही व येणारा आगामी काळ याच्यापेक्षा भयंकर असेल हे आपल्याला या डायरेक्टली भीषण काय म्हणतो आपण हे हे जे शाश्वत सत्य आहे यावरून आपल्याला डायरेक्टली दिसते पहा. ओके, आता अगदीच जरी केंद्र सरकार म्हणत असेल ना आपला देश पुढे जाईल किंवा हे, तर तो देश पुढे जाईल न की गरीब जनता पुढे बिलकुल जाणार नाही आहे. गरीब जनतेला यातून काही मिळणार नाही पहा, कारण अगदी आपण पाहिलेलं आहे फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीसाठी फक्त जे श्रीमंत दोन टक्के व्यक्ती आहेत त्यांना जरी मदत केलात ना तरी आपला देश पुढे जाईल, पण गरीब जनतेचं तिथं काहीच होऊ शकत नाही. ही एक समस्या आपल्याला दिसते. मग यासाठी पहा सर्वसमावेशक विकास संकल्पना यायला हवी. ओके, इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट जे म्हणतो आपण ती यायला पाहिजे, परंतु आपलं देश सॉरी आपलं जे ध्येय आहे ते कदाचित नाही आहे. आपण फक्त एक आकडेवारी ठेवलेली आहे की पन्नास टक्के sorry five dollar five trillion dollar economy असं बनवण्याचं फक्त एक आपण आकडेवारीनुसार ध्येय ठेवलेलं आहे. व आकडेवारीनुसार जर ध्येय ठेवलं आपण तर आपल्याला माहिती आहे की डायरेक्टली जे श्रीमंत व्यक्ती आहेत ते पण करू शकतात, पण जर इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटचा जर गोल असतं तुमचं तर अगदी तुमची जनता सर्वांगीण विकास वगैरे साध्य झाला असतं व कदाचित ते बेटर असतं. आता परीक्षेत यू पी एस सीला वगैरे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो, इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटचा सॉरी इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटबद्दल प्रश्न याच्यापूर्वी पण विचारण्यात आलेले आहेत की तुमचं मत वगैरे त्याबद्दल काय किंवा कशा पद्धतीने आपल्या देशाला पण तिथं पुढे वाटचाल वगैरे करायला हवी. ओके, त्यामुळे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट जर टॉपिक आला तर तो पण एक बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर जे एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत त्यांनी दारिद्र्य बाबतच्या ज्या समित्या आहेत ना ते एकदा प्लीज वाचून घ्या आणि त्यांच्या डेफिनेशन आहेत का पहा एकदा. ओके, एकाची पण डेफिनेशन तिथं समान आलेली नाही. ओके, तेच एक शाश्वत सत्य आहे. त्यानंतर इथे काही गरजेची आपल्याला बातमी नाही आहे, स्किप करूयात आपण, पुढे चला.
दहा वर्षांचा कार्यकाळ गरिबांसाठी समर्पित, पंतप्रधानांकडून जनमन योजनेअंतर्गत एक लाख आदिवासींना पहिला हप्ता. ओके, आता जनमन ही जी योजना आहे काल त्यांनी चालू केलेली आहे. मग पहा, जनमन योजना कश कोणासाठी आहे असा पण प्रश्न येऊ शकतो, तर आदिवासी विद्यार्थ्यांसाठी तो जनमन योजना आहे असं तुम्ही कन्सिडर करा. त्यानंतर बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये आपल्याला जनमन योजना ही इंडिया इयरबुकमधून कव्हर करायची आहे. जनमन योजना, ओके, अद्याप आताच लगे वगैरे का करत नाही आहे, कारण इंडिया इयरबुकमधून प्रश्न विचारले जातात यू पी एस सीला, त्यामुळे आपण जनमन योजना जी आहे ती इंडिया इयरबुकमधून करूयात. आता फक्त लक्षात ठेवा की काल त्याचं उद्घाटन वगैरे झालेलं आहे व त्यांनी म्हटलेले आहे ते तिथंच पहा, मला I A S व्हायचं आहे जनमन कार्यक्रमात आदिवासी विद्यार्थिनीचे उत्तर, व चांगली गोष्ट आहे. त्यानंतर पुढे जागतिक अर्थव्यवस्था मंदावण्याचा इशारा ही आपण पाहिलेली आहे न्यूज. ओके, त्यानंतर पुढे नेहरूवादाऐवजी आता कल्याणवाद, ठीक आहे, मी स्किप करत आहे, शक्य झालं तर तुम्ही वाचून घ्या, परंतु नेहरूवाद वगैरे त्याबद्दल प्रश्न येणार नाहीत. त्यानंतर पुढे पहा, संघराज्यवादाची चौकट, भारत सरकार कायद्यावर एकोणीसशे पस्तीस म्हणजे भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस त्याच्यावर पहा गुलामीचे संविधान अशी टीका झाली असली तरीही त्याने भारताला संघराज्य प्रारूपाची दिशा दिलेली आहे. म्हणजे भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस याच्यापासून आपण काय घेतलं आणि त्याच्यावर टीका काय झाली याबद्दल हे थोडंसं देण्यात आलेलं आहे. सर्वांना आपण काल माहिती आहे एकोणीसशे एकतीसमध्ये कुठं अधिवेशन भरण्यात आलं होतं, कराची येथे. ओके, मग कराची येथे अधिवेशन भरलं, त्या अधिवेशनामध्ये ठराव वगैरे झाले, कशा कशा संदर्भात ठराव झाले तर मूलभूत हक्क या संदर्भात, त्यानंतर तत्व वगैरे जे आहेत त्याबद्दल ठराव तिथं करण्यात आले, बरोबर. मग त्या ठराव झाल्यानंतर पहा पुन्हा एकोणीसशे एकतीसमध्ये गांधी एरविन पॅक्ट झाल्यानंतर लगेच काय गोलमेज परिषदा झाल्या, तीन गोलमेज परिषद होत्या. ओके, म्हणजे महात्मा गांधी पण तिकडे गेले. ओके, म्हणजे सेकंड गोलमेज परिषदेला वगैरे ते हजर होते. पण पहा पुन्हा थर्डला वगैरे ते गेले नाहीत व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व परिषदेला वगैरे हजर राहिले. मग हे गोलमेज परिषदाचा कालावधी झाल्यानंतर, तीन गोलमेज परिषदा झाल्यानंतर एकोणीसशे पस्तीसमध्ये लॉर्ड लिनलिथगो यांच्या नेतृत्वाखाली कोणता कायदा झालेला आहे तयार, तर अगदीच भारत सरकार government of India act, government of India act nineteen thirty five हा रिलीज झाला व किंवा याला पारित करण्यात आलं ब्रिटिश संसदेमध्ये. व सर्वांना माहिती असेल की ब्रिटिशांच्या प्रशासकीय इतिहासातील हा सर्वात मोठा कायदा आहे किंवा सर्वात मोठा लिखित दस्तावेज आहे. कारण पहा हा कायदा अकरा भागांत आणि दहा परिशिष्टांमध्ये विभाजित झालेला आहे. ओके, त्यामुळे हे सर्वात मोठं डॉक्युमेंट पण तिथं गृहीत धरलं जातं. त्यानंतर या कायद्याने भारताला संघराज्याच्या प्रारूपाची दिशा दिली, म्हणजेच काय फेडरल मॉडेल. आता यू पी एस सीच्या सिलेबसमध्ये फेडरल स्ट्रक्चर आहे, त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा. ओके, हे परीक्षेला येऊ शकतं. फेडरल स्ट्रक्चर आपण कुठून आणलेलं आहे, एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा. मग पहा भारत संघराज्याच्या प्रारूपाची दिशा याच कायद्याने दिली आहे. सत्तेचे अलगीकरण म्हणजेच जे सेपरेशन ऑफ पॉवर असतं हे पण इथूनच घेतलेलं आहे. पण हे सत्तेचे आडवे विभाजन ज्याद्वारे विधिमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ असे विभाजन होते. संघराज्यामध्ये मात्र सत्तेचे उभे विभाजन अपेक्षित असते. आता पहा उभे आणि आडवे विभाजन कदाचित काही विद्यार्थ्यांना समजलं नसेल, हे फेडरल मॉडेल वगैरे काय आहे, तर पहा सर्वांना माहिती असू द्या. ओके, मी हे फेडरल मॉडेल थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करेन. हे केंद्र सरकार असेल, ओके सॉरी केंद्र सरकार. केंद्र सरकारमध्ये कोण कोण येतं? नरेंद्र मोदी, त्यानंतर त्यांचं मंत्रिमंडळ. तसेच इथं राज्य सरकार, इथं कोण आहेत? एकनाथ शिंदे आणि त्यांचं मंत्रिमंडळ, बरोबर. मग पहा हे कसे आहे विभाजनी, उभी विभाजनी झाली ही. ओके, म्हणजे वरून खाली येतं. पण आता ह्या आता पहा ह्या केंद्र सरकारमध्ये पण विविध काही टप्पे आहेत. जसं की पहा इथे कोण आहे? संसद आहे. ओके, त्यानंतर इथं आहे न्यायालय आहे आणि इथं आहे कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिमंडळ वगैरे आहे, बरोबर. तसेच इथं पण पहा इथे कोण? विधिमंडळ म्हणजे राज्य सरकारचे विधानसभा विधान परिषद. त्यानंतर इथं पण बॉम्बे हायकोर्ट न्यायालय. त्यानंतर इथं कोण आहे? मंत्रिमंडळ यांचं. ओके, मग हे पहा हे उभं उभं विभाजन आणि हे आडवं विभाजन समजतंय ना तुम्हाला? हे आहे फेडरल स्ट्रक्चर बेसिकली. व हे कुठून आणलेलं आहे आपण एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार. त्यामुळे पहा एक कोणी पण एकूण एकाच्या वाटामध्ये वगैरे येणार नाही. म्हणजे पहा न्याय संसद कधी पण न्यायालयाच्या आडरस्त्यात वगैरे येणार नाही. जर आली तर अगदीच एकूण एकाला सेपरेशन ऑफ पॉवर अंतर्गत वगैरे ते काय करतात, विलग करतच असतात. ओके, आता हे कधी झालं होतं? संसद आणि न्यायालय एकूण एकाला सोबत भांडण लागलं होतं ते एकोणीसशे त्र्याहत्तरचा कालावधी पहा तुम्ही. त्यामुळेच केशवानंद भारती ही जी जजमेंट आहे किंवा जी केस आहे ती अगदी फेमस आहे. का? तर संसद कायदा करायची, न्यायालय त्याला टोकायचं, किंवा न्यायालय टोकलं सॉरी न्यायालय जजमेंट दिलं की संसद त्याच्या विरोधात कायदा करायची. जसं आता दिल्लीचं बिल झालेलं आहे पहा. ओके, दिल्लीचं जे प्रशासकीय बिल होतं ना त्यामध्ये पण तसं झालं, न्यायालयाने एक जजमेंट दिलं व त्या जजमेंटला फिरण्याचं काम कोणी केलं? संसदेनं केलेलं आहे. किंवा न्यायालयाने जजमेंट दिलं होतं मागे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या नियुक्तीमध्ये, sorry election commissioner of India याच्या नियुक्तीमध्ये काय करायला जावं तुम्ही, तर न्यायालयाचे जे चीफ जस्टिस असतात, okay chief justice of India हे पण तिथं सहभागी असतील असं सुप्रीम कोर्टाचा काय होता, निकाल होता. त्या निकालाला बदलण्याचं काम कोणी केलं? संसदेनं केलं. मग हे येत असतात, पण हे जे फेडरल स्ट्रक्चर आडवं आणि उभं ही जी मांडणी आहे हे कोणी कोणत्या कायद्यानुसार आणले? एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा. ओके, हे तुम्हाला महत्त्वाचं आहे. त्यानंतर अर्थ केंद्र आणि घटक राज्य यांच्यामध्ये सत्तेचे विभाजन या कायद्याने केंद्र पातळीवर कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ तयार करावे असे म्हटले तर प्रांतिक मंडळे आणि संस्थांनी ही दुसरी पातळी निर्धारित करण्यात आली आहे व हे आपण अशा पद्धतीने स्ट्रक्चर पाहिलेलं आहे. ओके, आता हे पॉलिटीचं फंडामेंटल्स ऑफ पॉलिटी मी लवकरच कोर्स वगैरे घेऊन येणार आहे. ते थोडंसं वेळेचं हे नाही आहे त्यामुळे प्रॉब्लेम येत आहेत, पण नक्कीच आपण याबद्दल असंच डिटेलिंगरित्या वगैरे शिकणार आहोत. म्हणजे हे बारीक बारीक शब्द असतात ना, असंच UPSC वगैरे विचारतं व तिथंच आपले मार्क वगैरे कटत असतात. ओके, त्यामुळे आपण याला नक्कीच चर्चेला वगैरे घेऊयात. त्यानंतर पुढे जाऊयात. अस्वस्थ तरुणांचे वर्तमान सर्वांना माहिती आहे. भरती परीक्षांतील गोंधळावर तरुण आक्षेप घेत असताना सुद्धा सरकार पेपर फुटी विरोधात कायदा करत नाही की लोकसेवा आयोगावर ही जबाबदारी देत नाही आहे. ओके, मग त्या दरम्यान सर्व जे तरुण वगैरे आहेत ते अगदी चिडचिड वगैरे व्यक्त करत आहेत किंवा अस्वस्थ आहेत व ते अगदी बरोबर आहे. पहा, ही फक्त माझी कहाणी नाही आहे किंवा ही तू फक्त तुमची कहाणी नाही आहे, तर महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांची ही कहाणी आहे असं जरी म्हटलात तरी चालेल. आता पहा, अगदीच एखादा देश किंवा एखादं राज्य वगैरे चालण्यासाठी जसं दळणवळणाच्या सोयीसुविधा किंवा आत्ताच नुकतं अटल सेतू वगैरे बांधण्यात आलेला आहे, अगदी तशाच पद्धतीने विद्यार्थ्यांचं पण मन जाणून घेणं किंवा त्यांना बेरोजगारीच्या व्ही सी एस सायकलमधून बाहेर काढणं हे पण सरकारचं कर्तव्य असतं. अगदी जसं दळणवळण दळणवळण हे देशाला पुढे नेत असताना तशाच पद्धतीने विद्यार्थी पण पुढे नेतात. पहा पहा विद्यार्थी जेवढं हे आहे काय म्हणतो इंटेलिजन्स आहे त्याला महत्त्व नाही, पण त्या विद्यार्थ्याला किती पद्धतीने त्याला ऑपॉर्च्युनिटी वगैरे मिळत आहे हे पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे पहा कितीतरी असे विद्यार्थी आहेत जे अगदीच इंटेलिज म्हणजे इंटेलेक्च्युअल आहेत किंवा अगदीच ते खूप सक्षम आहेत, तरी देखील त्यांना संधी न मिळाल्यामुळे ते दुसरं काम वगैरे करत आहेत. ओके, हीच दयनीय अवस्था आहे. म्हणजे आपल्या देशाला जर पुढे न्यायचं असेल ना तर त्यांचा आपण उपयोग करून घेतला असता. आता ब्रेन ड्रेनची समस्या ती तर निर्माण होते ना, आपल्या देशातून दुसऱ्या देशात का जाण्यास प्राधान्य वगैरे देतात, तर आपल्या इकडे संधीच भेटत नाहीत तेवढ्या. ओके, अमेरिकेमध्ये वगैरे तिथे संधी आपल्याला लवकर मिळते, मग त्यामुळे आपल्या इथले लगेच ब्रेन ड्रेन वगैरे तिकडे होतं व आपण उलट उलट चोराच्या बोंबा उलट्या बोंबा वगैरे म्हणत बसतो की बाबा आम्हाला संधी सॉरी म्हणजे आपल्या देशाचं सगळं ब्रेन ड्रेन वगैरे होत आहे, पण आपण तिथे सोयी सुविधा वगैरे का तयार करून देत नाही आहे. मग तेच समस्या आहे इथं राजकारण वगैरे, म्हणजे गलिच्छ पद्धतीचं वगैरे राजकारण. आता पहा talathi भरतीचा सॉरी टी ई टी भरतीचा याच्यापूर्वी घोटाळा झालेला होता, त्यामध्ये जे टॉपचे अधिकारी आहेत ना तेच तिथं सापडले होते. ओके, म्हणजे मला नाव वगैरे घेण्याची गरज नाही आहे किंवा ते प्रकरण काय होतं ते सांगण्याची वगैरे गरज नाही आहे, पण ते जे टॉपचे अधिकारी होते ना तेच तिथं सापडले व परत ते नोकरीवर आज देखील नोकरीवर सध्याला त्यांची जी ड्युटी आहे ती बजावत आहेत. म्हणजे याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे? ओके, म्हणजे पहा आपल्या देशाला वा खिळखिळ करून टाकण्यामध्ये दुसऱ्या कोणा परकीय परकीय लोकांचा वगैरे हात नाही आहे, पण जे आज सध्याला सत्तेत वगैरे आहेत किंवा जे आज सध्याला खुर्चीवर वगैरे बसून आहेत ना त्यांचाच जास्त पद्धतीने हात आहे, हे आपल्या इथं डायरेक्टली दिसून येतं. त्यानंतर पहा आता इथे आणखीन एक जर गोष्ट म्हणायची जर म्हटली तर पहा यांनी पहिल्यांदा ज्यावेळेस सरळ सेवा भरतीचा कार्यक्रम वगैरे जाहीर केला होता किंवा त्याचं फी स्ट्रक्चर वगैरे जाहीर केला होता ना, त्यावेळेस त्यांनी काय म्हटले होते पहा, तर एक लाखापेक्षा कमी उमेदवार असतील तर प्रति नऊशे रुपये घेण्यात येतील व दोन ते तीन लाख रुपये असतील तर आठशे रुपये व पाच लाख असतील तर चारशे पंच्याहत्तर रुपये प्रवेश शुल्क आकारू असे त्यांनी सांगितले होते. पण पहा बारा लाख विद्यार्थी होते talathi भरती परीक्षेमध्ये, तरी देखील त्यांनी नऊशे रुपये आकारले, नऊशे किंवा हजार रुपये अशा पद्धतीने त्यांनी आकारले. मग याबद्दल काय म्हणायचं म्हणजे पहा सरकार एकीकडे म्हणतं निर्णय वगैरे देताना की आम्ही अशा पद्धतीने करू, पण पुन्हा परत ते बॅकफायर वगैरे येतं व जे निर्णय त्यांनी घेतले होते ते काहीच नाहीत. ओके, त्यानंतर पहा अगदी हजार रुपये दिले मान्य करूयात आपण, हजार रुपये देऊन पण काय झालं? ओके, भरती परीक्षेमध्ये जे गोंधळ वगैरे तशाच पद्धतीने दिले. आता अर्थसांख्यिकीचा निकाल लागला, त्यामध्ये पण निकालामध्ये तशाच पद्धतीने गोंधळ वगैरे निर्माण झाला. हां, आता काल रात्री त्यांनी वगैरे ती आन्सर की वगैरे I think ते गुणवत्ता यादी सॉरी जे लिस्ट असते ती जाहीर केलेली आहे, पण त्यामध्ये पण शंका आहेच ना की खऱ्या अर्थाने कोण किती वगैरे हे झालेलं.
त्यामुळे पहा ट्रान्सपरन्सी इथं नावाचा प्रकारच त्यांनी ठेवलेला नाही आहे. मग ही समस्या आहे. व पहा ही जर तरुणांमध्ये चीड खऱ्या अर्थाने निर्माण झालेली आहे पहा. ओके, एकीकडे हजार हजार रुपये आणि ट्रान्सपरन्सी पण नाही म्हटल्यानंतर ना खऱ्याच पद्धतीने म्हणजे हे कुठंतरी चिडचिड वगैरे आहे. त्यामुळे पहा जशा पद्धतीने तुम्ही देशाच्या विकासासाठी जे रस्ते वगैरे पूल वगैरे निर्माण करत आहात ना, तसंच तरुणांना पण समजून घ्या. अन्यथा पहा हे जर तरुण एकदा पेटून उठला तर कदाचित कोणालाही सापडणार नाही किंवा म्हणजे कोणाचीही सत्ता असो ती उलटवल्याशिवाय राहत नाही. मग याचं बेस्ट उदाहरण आहे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ओके बिहारमधून जयप्रकाश नारायण यांनी इंदिरा गांधींची सत्ता म्हणजे अगदी उलटून टाकली. आता पहा इंदिरा गांधींचा जर इतिहास तुम्ही जर पाहिलात ना तर एकोणीसशे एकाहत्तर एका देशाचे विभाजन केलं, एकोणीसशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरला तर त्यांनी न्यूक्लिअर टेस्ट केली, म्हणजे सगळ्यात आयर्न लेडी किंवा पॉवरफुल लेडी म्हणून ज्या व्यक्तींचं उदय वगैरे झालेला होता अगदी एका वर्षात त्यांचं नाहीसं झालेलं होतं. ओके, म्हणजे पुन्हा त्यांना त्यांचीच सीट वगैरे हरावी लागली होती. ओके, तशा पद्धतीने असतं. म्हणजे अगदी सरकारला पण समजून घ्यायला हवं किंवा इतिहासामधून आपण काय शिकायला हवं तर हेच शिकायला हवं. त्यामुळे म्हणतात पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की एखाद्याला जर इतिहास घडवायचा असेल ना तर इतिहास शिकायला पाहिजे त्यांनी. ओके, मग हेच आहे इतिहासामध्ये तर विद्यार्थ्यांसोबत वगैरे तुम्ही भिडायला नाही पाहिजे, पण आज सध्याला हे सरकार तशाच पद्धतीने करत आहे की काय हेच आपल्याला दिसत आहे बेसिकली. आता पहा आपल्याला टीका वगैरे करायचं नाही आहे त्यांच्याबद्दल की यांनी घोळ वगैरे झाला का किंवा नाही. पहा पण पहा लातूरमध्ये जे प्रकरण वगैरे झालेलं आहे व बाकी जे ठिकाणीमधून जे बातम्या वगैरे आल्यात त्याबद्दल तरी ट्रान्सपरन्सी आम्हाला मिळ आमचा हक्क आहे ना, कारण आपण पैसे पण तशा पद्धतीने किंवा इथं लोकशाही आहे ना, मग लोकशाहीचं तुम्ही द्या उत्तर, पण सध्याला काहीच नाही आहे. मग हेच कदाचित थोडंसं इथं तरुणाईला काय म्हणतो आपण तरुणाईमध्ये एक अस्वस्थतेचं वातावरण वगैरे निर्माण केलेलं आहे. आता लोकसत्ता एक अगदीच लीडिंग वृत्तपत्र आहे, मग कदाचित ही बातमी जर सरकारपर्यंत पोहोचली तर ते बेटर आहे, कारण अगदीच याला पहा प्रेशर वॉल थेरी तुम्हाला माहिती असेल, इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना वगैरे तशा पद्धतीने. मग आता हे पण जर सरकारला माहि समजलं तर ठीक आहे, अन्यथा एक अशी वेळ येईल की सरकारला हे तरुण विद्यार्थ्यांना वगैरे सांभाळणं अगदीच नामुष्कीचं वगैरे होईल असं आपलं इथं डायरेक्टली सांगता येतं. ओके, तर I hope तुम्हाला पण हे म्हणजे हे तुमच्या पण भावना आहेत किंवा माझ्या पण भावना, म्हणजे तुमच्यापैकीच्याच सर्व भावना ही मी तुमच्या वतीनं व्यक्त वगैरे करत आहे. बाकी याच्यापेक्षा विलग वगैरे जर भावना असेल तर तुम्ही ती मांडू शकता, त्याबद्दल काही नाही आहे. तर ही बातमी आपल्याबद्दलच होती. त्यानंतर राजकीय पक्ष व्यवस्था सदृढ हवी, आता ती व्हायला हवी. पहा ऑपोजिशन पार्टी असणं खूप गरजेचं असतं, पण आपल्याकडे ऑपोजिशन खूप कमकुवत आहे व ते नसलेलं पण बरं असं आपल्याला वाटत आहे, कारण त्यांचं काम काही राहिलंच नाही आहे. ओके, त्यानंतर पुढे चला करिअर वृत्तांत. आता हा लेख मनोज जिंदल I S अधिकारी आहेत त्यांच्याबद्दल आहे किंवा त्यांनी त्यांचं मनोगत वगैरे व्यक्त केलेलं आहे. प्लीज नक्की एकदा वाचून घ्या, म्हणजे जर तुम्ही एखाद्या वेळेस फ्री वगैरे जर असाल तर प्लीज हा लेख वगैरे वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला थोडंसं डिमोटिवेट करण्यापासून थोडंसं वाचवेल, हे मी नक्की तुम्हाला हे सांगू शकतो. त्यानंतर पुढे बाकी काही न्यूज वगैरे गरजेचं नाही, तर अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. बाकी महाराष्ट्र टाइम्समध्ये पण एक बातमी आहे जी की I think तुम्हाला माहितीच असेल. ओके, तरी पण एकदा पाहूयात, कारण सरळ सेवेला भरतीला प्रश्न वगैरे कुठून येतील काही सांगता येणार नाही. एकच मिनिट द्या.
हां, हे पहा, रामलल्लाची पाषाण मूर्ती कोणी बनवलेली आहे असा प्रश्न वगैरे विचारला जाऊ शकतो. तर म्हैसूरच्या मूर्तिकारांची कलाकृतीची निवड. तर पहा, अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी घडवलेली मूर्तीच गाभाऱ्यात विराजमान होणार आहे. कोण? अरुण योगीराज. ओके, हे नाव लक्षात ठेवा. यांनी घडवलेली मूर्ती तिथं रामलल्लाची पाषाण मूर्ती आहे ती स्वीकारली गेली आहे. ओके, त्यामुळे प्लीज हे लक्षात ठेवा नाव अरुण योगीराज. ओके, तर अशा पद्धतीने आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही समस्या, काही अगदीच शंका वगैरे असतील तर तुम्ही नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.